नमस्कार मैत्रिणींनो, मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड कलेक्शनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर काल मी घागरा चोलीचे व्हिडिओ शेअर केले होते, तर बऱ्याच मैत्रिणींचा मेसेज आला की तू नवरात्र स्पेशल ब्लाऊजचं कलेक्शन देखील आम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करशील, जेणेकरून काही घागरे असे आहेत की ज्याच्यावर आम्हाला ब्लाऊज यावर्षी चेंज करून वेअर करायचे आहेत. तर त्या मैत्रिणींच्या आग्रहास्तव हे व्हिडिओ बनवते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये मी नवरात्र स्पेशल तरी ब्लाऊज कलेक्शन शेअर करणारच आहे, पण त्याचबरोबर मी जे असे काही ब्लाउजेस आहेत जे तुम्ही नवरात्रमध्ये देखील वेअर करू शकता आणि त्याचबरोबर नंतर तुमच्या साड्यांवर, पार्टीवेअर साड्यांवर, ट्रॅडिशनल वेअर साड्यांवर पण तुम्ही ते घालू शकता, असे काही कलेक्शन आहे. तर चला पटपट बघूया आपण मस्त असं नवरात्री स्पेशल कलेक्शन. तर हा सुंदर असा प्युअर मिरर वर्कचा ब्लाऊज आहे. तुम्ही बघाल घाल इथे सुंदर असा मिरर फ्रंटला दिलेला आहे आणि सुंदर अशी एम्ब्रॉयडरी आहे. खूप सुंदर असं हे माझ्याकडचं कलेक्शन आहे. ज्यांना असे स्लीव्ज आवडतात त्यांच्यासाठी खूप छान असं कलेक्शन आहे. तर आजकालच्या मुलींना असं युनिक कलेक्शन वेअर करायला आवडतं, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि बघाल इथे मस्त असं सुंदर कवड्यांची हे केलेली, इथे खाली कवड्यांचं वर्क केलेलं आहे. प्रॉपर कवड्या त्यांनी वापरलेल्या आहेत. खूप छान असं हे ब्लाऊज कलेक्शन आहे. आणि आतमध्ये बघाल खूप छान क्वालिटीचं लायनिंग दिलेलं आहे, ज्याला आपण अस्तर असं म्हणतो. तर खूप छान असा हा ब्लाऊज कलेक्शन आहे. आणि बॅकला बघाल बॅक हुक आहे हे. तर ह्याचे हुक लावताना तुम्हाला नक्कीच कुणाची तरी मदत घ्यावी लागेल. तर खूप छान असं हे ब्लाऊज कलेक्शन आहे. आणि आतमध्ये स्लीव्ज दिलेल्या नाही आहेत, तर प्रॉपर स्लीवलेस असा हा ब्लाऊज आहे. म्हणजे तुम्ही हा ॲज it is तुम्ही वेअर करू शकता. तुम्हाला हा मोठा साईज होत असेल तर तुमच्या तर तुमच्या टेलरकडून थोडासा फिटिंग पण करून घेऊ शकता आणि व्यवस्थित वेअर करू शकता. तर खूप सुंदर असं युनिक हे कलेक्शन आहे माझ्याकडचं. तर चला पुढचा कलर बघूया. तर त्याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळून जातील. आणि हा बघाल, हा देखील एक मस्त युनिक पीस आहे. आणि हे पण टिकल्या वर्क नाही आहेत, प्रॉपर ओरिजिनल मिरर वर्क आहे. तुम्ही बघाल प्रॉपर मिरर दिलेले आहेत याच्यावर. तर खूप सुंदर असा हा याला न्यूडल स्लीव्ज असं म्हणतात. तर न्यूडल स्लीव्ज असा हा ब्लाऊज आहे. तर खूप छान असं कलेक्शन आहे. याच्यामध्ये देखील कलर मिळेल आणि हा देखील बॅक बॅक ओपन असा ब्लाऊज आहे. याची पण size thirty to forty alterable आहे. तुमच्या साईजप्रमाणे तुम्ही तो व्यवस्थित अल्टर करून घ्यायचा आहे. तर याला पण आतमध्ये स्लीव्ज नाही दिलेले आहेत, तर स्लीव्ज आतमध्ये नाही आहेत आणि पॅडेड ब्लाउजेस आहेत. हे सर्व पॅडेड ब्लाउजेस आहेत. बघाल, सुंदर कलेक्शन आहे. याच्यातच व्हाईट कलर देखील आहे. तर बघाल, सेम पीसमध्ये व्हाईट कलर पण माझ्याकडे अवेलेबल आहे. यातले सगळे कलर अवेलेबल आहेत. तर तुम्ही डी एम करा आणि कुठला ब्लाऊज तुम्हाला आवडेल त्याचं स्क्रीनशॉट काढा. बघाल, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तर बघाल, हत्तीचं वर्क केलेलं आहे. खूप छान असं हे वर्क आहे आणि एक युनिक पॅटर्न म्हणून तुम्ही वेअर करू शकता. हे ब्लाउजेस नवरात्रीमध्ये खूप सुंदर दिसतात. तर बघा, हा मरून कलर आहे. सेम पॅटर्न आहे, डिझाईन वेगळी आहे आणि कलर वेगळा आहे. बॅक हुक आहे, पॅडेड आहे, क्वालिटी खूप छान आहे. तर सगळ्यांचा आवडता ब्लॅक कलर. हल्ली हा पॅटर्न मुलींना फार आवडतो. जेव्हा माझे एक्झिबिशन्स असतात त्यावेळेस बेस्ट सेलिंग आयटम म्हणून हा तिथे मेन्शन होतो. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघाल, हा मिरर वर्क नाही आहे, हा टिकली वर्क आहे. याच्यावर प्रॉपर टिकले आहेत. तर बघाल, खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे. हा पण पॅडेड आहे. पॅडची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे तुम्हाला गरबा दांडिया करताना कुठेच तुम्हाला घाम येणार नाही किंवा घाम आला तरी पॅड कुठे रुतणार नाही काय. अगदी व्यवस्थित तुम्ही हा ब्लाऊज कॅरी करू शकता. तर खूप छान असे कलेक्शन आहे. तर आपण काही ब्लाउजेस असे बघूयात की तुम्हाला ते नवरात्रीमध्ये पण वेअर करता येईल आणि नंतर तुम्ही ते साड्यांवर पण वेअर करू शकता. तर हा बघाल, टिकली वर्कचा पिंक कलरचा ब्लाऊज आहे. हा फ्रंट आहे आणि हा फ्रंट ओपन पॅडेड ब्लाऊज आहे बघाल. आणि हा बॅक आहे, याला लोटा गळा म्हणतात आणि टेसल पण दिलेले आहे. तर खूप छान अशी ही क्वालिटी आहे. तुम्ही ही नवरात्रामध्ये देखील हा ब्लाऊज वेअर करू शकता आणि नवरात्रानंतर साड्यांवर पण हा हेवी वर्कवाला ब्लाऊज आहे, हा वेअर करू शकता. याला पण अस्तर दिलेलं आहे. क्वालिटी खूप छान आहे, मस्त अशी क्वालिटी आहे. तर जो ब्लाऊज आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. तर हा पण बघाल, हा देखील तुम्ही साडीवर पण वेअर करू शकता किंवा नवरात्रमध्ये घागऱ्यावर पण यूज करू शकता. तर पुढचा ब्लाऊज बघूया. तर हा देखील खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. बघाल, प्रॉपर राणी कलर, पिंक कलरकडे जाणारा हा शेड आहे आणि त्याचा बॅक असा असेल. तुम्ही हा साड्यांवर पण यूज करू शकता आणि खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. फ्रंट ओपन आहे आणि बघाल वन साईडला सुंदर डिझाईन दिलेली आहे आणि बघाल आणि वन साईडला पदर असल्यामुळे ही डिझाईन नाही आहे, तर वन साइडेड ही डिझाईन आहे आणि दंडावर बघाल खूप सुंदर असं डिझाईन आहे. तर खूप छान असा हा ब्लाऊज आहे जो तुम्ही जो तुम्ही नवरात्रीमध्ये पण यूज करू शकता आणि नवरात्रीनंतर तुमच्या रेग्युलर साड्यांवर जो पार्टी वेअर किंवा काही ट्रॅडिशनल साड्या आहेत त्याच्यावर तुम्ही वेअर करू शकता. हा पण सुंदर असा ब्लाऊज आहे. तर बघाल याचा दंडावर अशी सुंदर डिझाईन दिलेली आहे आणि हा त्याचा बॅक आहे. तर हा ब्लाऊज तुम्ही घागरा चोलीवर तर वेअर करू शकता, त्याचबरोबर त्याच्यानंतर रेग्युलर साडीवर पण तुम्ही हा ब्लाऊज यूज करू शकता. तर काही लोकांना युनिक कलेक्शन आवडतं, तर तुम्ही बघाल हा देखील खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. हा नेकला इथे टक करायचा आणि त्याची बॅक साईड अशी आहे. तर बॅकला बघाल अशी अशी टेसल येते आणि बॅक हुक आहे. तर बॅकला असं असा पॅटर्न आहे. तर बघाल हे देखील मुलींमध्ये खूप फेवरेट असा ब्लाऊज आहे. हा पण बघाल टम्मी टक्कर असा ब्लाऊज आहे. खाली अशी डिझाईन येते आणि बऱ्याच मुली घागरा चोलीवर हे ब्लाऊज घालतात. पॅडेड ब्लाऊज आहे आणि आतमध्ये चांगलं अस्तर पण दिलेलं आहे कॉटनमध्ये. तर हा पण छान असा ब्लाऊज आहे. तर हा नवरात्रीमध्ये पण तुम्ही वेअर करू शकता आणि नंतर नवरात्रीनंतर साड्यांवर पण वेअर करू शकता. हा देखील बघाल खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. हेल्टर नेक असा ब्लाऊज आहे आणि त्याचा पॅटर्न बघाल, हा बॅक साईडचा पॅटर्न आहे आणि बघाल बॅक हुक आहे आणि फ्रंटला तो असा दिसेल. तर नेकला रा राऊंड नेक असा येतो आणि याला हॅ हेल्टर नेक असं ब्लाऊजला म्हटलं जातं. तर हा देखील खूप फेमस असा ब्लाऊज आहे. तर बऱ्याच मुलींना घागरा चोलीवर असे ब्लाउजेस वेअर करायला आवडतात. तर हा हे असे फॅन्सी पण ब्लाउजेस माझ्याकडे अवेलेबल आहेत जे तुम्ही नवरात्रमध्ये देखील वेअर करू शकता. आणि त्याच्यानंतर रेग्युलर साड्यांवर पण हे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. तर असं हे कलेक्शन आहे. तर सग सगळ्यांचा आवडता ब्लॅक कलर. तर असा प्लेन ब्लॅक पण ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघाल आतमध्ये असे अस्तर दि सॉरी आतमध्ये असं स्लीव्ज दिलेले आहेत. काही मैत्रिणींना विदा स्लीवलेस आवडत नाही, तर त्यांच्यासाठी हा सुंदर ऑप्शन आहे. आणि आतमध्ये पॅडेड असा ब्लाऊज आहे आणि बॅक ओपन आहे. तर हे काही ब्लाउजेस असे आहेत की तुम्ही साड्यांवर पण वेअर करू शकता. नवरात्रीनंतर मल्टीपर्पज यूज म्हणून पण हे ब्लाउजेस यूज करू शकता. तर हा मस्त असा ग्रे कलरचा ब्लाऊज आहे, बॅक ओपन आहे, नॉट दिलेले आहेत आणि क्वालिटी खूप छान आहे. आपण बघाल सुंदर असा बटरफ्लाय स्लीवचा हा ब्लाऊज आहे. तर ज्या मैत्रिणींना टिकली वर्क वगैरे प्रकार आवडतो त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि बटरफ्लाय स्लीव्ज आहे, मस्त असा ग्रीन कलर आहे, bottle green, dark bottle green आणि पॅडेड आहे. क्वालिटी खूप छान आहे, बघाल क्वालिटी खूप छान आहे. प्रॉपर बटरफ्लाय स्लीव्ज आहे आणि बॅक त्याचा असा येईल, बॅकला नॉट दिलेले आहे आणि बॅक हुक आहे. तर असं छान छान कलेक्शन अवेलेबल आहे जे तुम्ही नवरात्रीमध्ये पण यूज करू शकता आणि रेग्युलर साड्यांवर पण यूज करू शकता. हा बघा ब्राईट पिंक कलर असा ब्लाऊज आहे, बॅक ओपन आहे. याचं पण टेक्स्चर खूप छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट कॉटनमध्ये जातं. हा बघाल वेल्वेट कलर. तर हा ब्लाऊज एक तरी सगळ्यांकडे असायलाच हवा, जेणेकरून ट्रॅडिशनल वेअरला हा छान लुक देतो. हे ऑर्गेन्झा साड्यांवर यूज करता येण्यासारखा ब्लाऊज आहे. तर बघाल पानगळा आहे आणि स्काय ब्लू कलर आहे आणि फ्रंट हुक आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. युनिक असे बलून स्लीव्ज आहेत, तर क्वालिटी खूप छान आहे. हा देखील ऑर ऑर्गेन्झा कलेक्शन आहे. तर बघाल खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे जे तुम्ही साड्यांवर नंतर यूज करू शकता. तर हा बघाल पैठणी वर्कचा ब्लाऊज आहे, जो पैठणीवर पण तुम्ही वेअर करू शकता. घागरा चोलीवर जे ट्रॅडिशनल घागरे असतात त्याच्यावर हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. तर हा देखील एक युनिक असं कलेक्शन म्हणून मेन्शन केलं जातं. तर हा देखील फ्रंट हुक फ्रंट हुकचा ब्लाऊज आहे आणि बॅकला नॉट दिलेल्या आहेत.
फ्रेश व्हाईट कलर सिल्की मटेरियलमधला आहे. मल्टी कलरचा ब्लाऊज आहे नवरात्रमध्ये आणि नंतर तुम्ही साड्यांवर पण यूज करू शकता. तर हा देखील एक मस्त क्वालिटीचा ब्लाऊज आहे. ब्लड रेड कलर आहे हा, ब्राईट रेडमध्ये जाणारा. तर प्रॉपर स्लीवलेस आहे आणि बघाल बॅकला असे नॉट दिलेले आहेत आणि आतमध्ये स्लीव्ज पण आहेत. तर हे असे ब्लाऊज आहेत की तुम्ही नवरात्रीमध्ये पण हे वेअर करू शकता आणि त्यानंतर रेग्युलर साड्यांवर पण हे तुम्ही यूज करू शकता. असे हे ब्लाऊज आहेत. तर पार्टीवेअर साड्यांवर हे ब्लाउजेस तुम्ही वेअर करू शकता. तर खूप छान असं हे कलेक्शन आहे. तर बघाल हे टिकलीवरचं कलेक्शन आहे हे.